awazkasmadecha.
2 डिसेंबरला होणाऱ्या सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांचा प्रचार सुरू झाला असतानाच शहरातील सुजाण नागरिकांनी नागरिकांचा जाहीरनामा समाजमाध्यमांवर व्हायरल करत एक वेगळीच लोकचळवळ सुरू केली आहे. उमेदवारांच्या जाहीरनाम्यापूर्वीच आलेल्या या नागरिकांच्या जाहीरनाम्याला शहरवासियांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असून राजकीय इच्छुक आणि पक्षश्रेष्ठींची धडधड वाढली आहे. 4 वर्षांनंतर होणाऱ्या या निवडणुकीदरम्यान शहरात अनेक मूलभूत प्रश्न अनुत्तरित राहिले आहेत. भरमसाठ कर, रखडलेले विकासकामं, अतिक्रमण आणि शहरातील अस्वच्छता या मुद्द्यांवर नागरिकांनी थेट आवाज उठवला आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक भान असलेल्या काही उच्चशिक्षित नागरिकांनी एकत्र येत आम्हाला हौशी सत्ताधीश नकोत, जनसेवक हवेत या भूमिकेतून नागरिकांचा जाहीरनामा तयार केला आहे. या व्हायरल नागरिक जाहीरनाम्यातील ठळक मागण्या पुढीलप्रमाणे: अवास्तव घरपट्टी कमी करणे आणि संभाव्य वाढ रद्द करणे, समान मालमत्ता समान कर हे सूत्र लागू करणे, शहर डुक्कर, कुत्रे, गुरे, गाढव, डास आणि कचरा मुक्त करणे, सर्व अतिक्रमणे हटवणे, नागरिकांसाठी आरोग्यविषयक विशेष सुविधा उभारणे, दर्जेदार रस्त्यांची निर्मिती आणि 10 वर्षांची हमी, आरम नदी प्रदूषणमुक्त करून दोन्ही तीरांवर वृक्षारोपण आणि बंधारे बांधणे, शाश्वत भुयारी गटार योजना राबवणे, सर्व राखीव भूखंड नागरिकांसाठी खुले करणे, सुसज्ज व दर्जेदार संदर्भ ग्रंथालय उभारणे. या जाहीरनाम्याला मिळणारा जनतेचा प्रतिसाद पाहता सटाण्यातील निवडणुकीचे राजकीय गणित बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. शहरातील चर्चेचा सध्या हा विषय ठरला असून उमेदवारांना नागरिकांच्या या मास्टर स्ट्रोकचा गंभीर विचार करावा लागणार आहे. सत्तेची आस धरलेल्या उमेदवारांसमोर आता एक नवीन आव्हान उभं राहिलं आहे, जनतेच्या जाहीरनाम्याचं. हा जाहीरनामा फक्त कागदावर नाही, तर लोकांच्या मनात उतरलेला आहे.